नमस्कार, प्रतिभात रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण मस्त चटपटीत असा नाश्त्यासाठी चाट बनवणार आहोत. अगदी पौष्टिक आहे आणि करायलाही साधा सोपा आहे आणि मुलांसाठी असा चाट अगदी आपण नाश्त्याला सुद्धा देऊ शकतो आणि टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. तर चला असा मस्त चटपटीत चाट कसा बनवायचा ते पाहूया. तर सगळ्यात अगोदर मी इथे घेतलेले होते हे कॉर्न घेतलेले होते.
बघ सर, आज काय भाजी केली मग?
तर याचा श्री बघा सोलतोय, कारण याला आपल्याला काय करायचं आहे, एक वीस ते पंचवीस मिनटं मीठ टाकून वाफवून घ्यायचे आहे.
संध्याकाळी काय असं स्पेशल? आज पावभाजी खा, पावभाजी खा.
आता हे सोलल्यानंतर मी काय केलं, त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, मक्याच्या वरती पाणी ठेवायचं आणि जाड मीठ टाकून याला पंचवीस मिनटं वाफवून घेतलेलं आहे किंवा तुम्ही कुकरमध्ये सुद्धा घेऊ शकता. आणि इकडे पाहू शकता इथे मी चणे आणि एक मूठभर शेंगदाणे काय केले होते, एक चार ते पाच तास भिजत ठेवले होते आणि दोन्ही पाहू शकता मस्त भिजलेले आहे. आता हे अगोदर मी स्वच्छ धुवून घेते एका पाण्याने. धुवून घेतल्यानंतर ना आता कुकरचे डबे घेतले आणि आता मी थोडे चणे बाजूला काढून घेतले आणि हे एक मूठभर शेंगदाणे पण छान फुगलेले आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहे आणि कुकरला काय करायचं आहे, मीडियम गॅसवरती याच्या मी तीन शिट्ट्या घेणार आहे. आता हे शिट्ट्या घेतल्यानंतर आपण पुढचा चाट पाहणार आहोत. तर चला कुकर लावून घेते आणि एक तीन शिट्ट्या घेते. तर चला आता कुकरच्या शिट्ट्या होत्या तोपर्यंत आपण जो मका उकडून घेतला आहे तोही बघा असं याच्या सुरीच्या साहाय्याने मी कट करून घेतले, जेणेकरून पटकन त्याच्या मक्याची काय होईल की दाणे मोकळे होतात, एक एक काढायला वेळ जाईल, त्यामुळे सुरीच्या साहाय्याने पटकन काढून घेतले. तर इथे मला असा दीड मका मी असं काढून घेतलेला आहे आणि दाणे असे मोकळे करून घेतलेले आहेत. तर हे बघा पाहू शकता आता हे उकडून घेतलेले आहे थोडंसं मीठ टाकून, त्यामुळे खायलाही छान लागतं. आता कुकरसुद्धा आपला झालेला आहे. तर आता हे दोन्ही काढून घेते. तर पाहू शकता हे चणे जे आहेत ते छान असे शिजलेले आहे. तीन शिट्ट्या घेतले होते, अगदी पुरणासारखे मस्त शिजलेले आहे आणि शेंगदाणे पण छान शिजलेले आहे. आता हा चाट बनवण्यासाठी आपल्याला हे कॉर्नसुद्धा लागणार आहे. आता हे पाहू शकता आपण छान उकडून घेतले आणि त्याचे दाणे पण मोकळे करून घेतले. तर हे तीन साहित्य ते लागणार आहे. त्याचबरोबर अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे, दोन मीडियम आकाराचे कांदे आपल्याला लागणार आहे. इथे आपण लिंबू घेतला आहे चिरून, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी चार हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसूण पाकळ्या असे मिक्सरला बारीक करून घेतल्या, थोडंसं तिखट चाट बनवण्यासाठी. तर चला आता एक तीन चमचे आपण तेल घेऊया साधारण, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकले आणि आपण अर्धा चमच्याची टाकायची हळद पावडर. आता जास्त याच्याला काही मसाले वगैरे काही घालायचे नाही आहे. आता आपण जे शिजवून घेतलेले चणे आहे ते कढईत टाकायचे. तर थोडंसं पाणी मी त्यामध्ये ठेवलेलं आहे आणि हे शेंगदाणे अगोदर आपण हे चांगलं परतून घेऊया. थोडंसं पाणी ठेवण्याचं कारण हेच की जो चाट आहे ना तो वातट होत नाही आणि मऊसूत राहतो, यासाठी थोडंसं पाणी मी त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर आता याच्यामध्ये बघा छान असं हे मिक्स करून घेऊया. आणि आता आपण तर हे दोन्ही शिजताना मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता इथे आपल्याला काय करायचं आहे की थोडंसंच मीठ टाकायचं आहे. तर छान असं मिक्स करून घेतलं की याच्यामध्ये आपण टाकणार आहे थोडंसं मीठ.
आता हे व्यवस्थित आपण काय करूया की मिक्स करून घेऊया. जे कॉर्न आहेत आपण बॉईल केलेले म्हणजे उकडून घेतलेले ते ते दाणे जे आहेत ते आपण सर्वात शेवटी टाकणार आहे. अगोदर आपण हे छान असं परतून घेऊया. आता इथे आपण घेऊया थोडंसं हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट. इथे मी अर्धा चमचाच घातलेली आहे, कारण मुलांसाठी जास्त तिखट नको ह्या हिशोबाने. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जास्त ॲड करू शकता किंवा तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी हरकत नाही, पण थोडंसं टाकलेलं आहे म्हणजे चवही फार छान येते. आता हे व्यवस्थित छान असं मिक्स करून झालं की आपण सर्वात शेवटी टाकणार आहे हे उकडून घेतलेले हे जे मक्याचे दाणे आहेत ते. तर बघा आता हे आपल्याला काय करायचं आहे की मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. अगदी दोन मिनटात हे फक्त आपल्याला असं फ्राय करायचं आहे की लगेच खाण्यासाठी तयार होतो. तर बघू शकता इतका छान हा चटपटीत चाट आहे, अगदी पौष्टिक आहे मुलांना. आणि मुले ना असं चटपटीत असलं की खातात, पण त्याची तुम्ही भाजी करा पण भाजी खाणार नाही, पण असं चाट जो आहे ते मुले आवडीने खातील. तर बघा मस्त चटपटीत चाट तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि मस्त असं गरम गरमच खायला घेऊया, कारण मस्त बाहेर पावसाचं वातावरण आहे आणि त्यामध्ये असं छान चटपटीत चाट खायला छानच वाटतं. कारण रोज रोज नाश्त्याला सुद्धा काय करावं हा प्रश्न पडतो. तुम्ही नाश्त्याला सुद्धा हे बनवू शकता, टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा सायंकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा हा बनवून निवांत खाऊ शकते. इतका छान हा चटपटीत आहे. कारण बाजारामध्ये आता मका आलेला आहे आणि मक्याच्या सुद्धा आपण वेगवेगळ्या रेसिपी पाहणार आहोत. तर चला म्हटलं असं चटपटीत चाटसुद्धा बनवूया, जे करून तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा, छान होतो. तर थोडा बारीक चिरलेला मी कांदा टाकला आहे, थोडासा टॅमॅटो आणि मस्त अशी थोडीशी हिरवीगार आपण याच्यावरती कोथिंबीर टाकणार आहे. आणि याच्यात मस्त एक लिंबू, छान असा लिंबू ठेवला आणि पा छान अशी प्लेट पण आपली तयार झालेली आहे. आणि थोडीशी मी शेव टाकलेली आहे. मस्त असा लिंबू पिळायचा म्हणजे चवही छान आंबट लागते त्याची. थोडंसं आपण तिखट टाकलेलंच आहे आणि मस्त मिक्स करायचा आणि हा चाट खायचा आनंद घ्या. तर तुम्हाला हा चटपटीत चाट कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असा मस्त चटपटीत पौष्टिक असा फायबर, कॅलरीज आणि भरपूर असे प्रोटीनयुक्त चाट तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी एकदा नक्की ट्राय करा. अगदी मुले आवडीने खातील, इतका छान हा चाट होतो, झटपट होतो आणि पोटही भरतं. तर मस्त हा चना चाट एकदा तुम्ही ट्राय करून तर पहा आणि कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही चॅनल नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा कसं झालेलं आहे. धन्यवाद.